लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, राज्यामध्ये हप्ता वाटप सुरू. 2100 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार. लाडक्या बहिणींना होळीला मिळणार साडी. त्याचबरोबर खात्यात पैसे आणखीन एका योजनेचे तुमच्या पडणार. योजनेचे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. दुसरी कोणती योजना आहे, त्या योजनेचे किती पैसे मिळणार आहेत, त्याचबरोबर लाडक्या बहिणींना जी साडी मिळणार आहे ती कुठं मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अशा सर्व अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक सेकंदही स्किप करू नका. महत्त्वाची माहिती आहे, तुमच्याच कामाची ही माहिती आहे. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. त्या अगोदर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या ठिकाणी पहा, चेकवर साईन 101 कोटी 40 लक्ष रुपये फक्त बहिणींच्या हप्त्यासाठी जमा, सरकारकडून आदेश. स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. लाडक्या बहिणींना हप्ता वाटप सुरू झाला आहे. फक्त दोन दिवसात मिळणार पैसे. लाडक्या बहिणींच्या अकाउंटला येणार फक्त 2 दिवसात पैसे. पहा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता तर जमा होणारच आहे, पण आपण दुसऱ्या एका योजनेचे पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यात पडणार आहेत, त्या संदर्भातली माहिती आहे. तर या ठिकाणी पहा, न्यूजपेपरला आलेला आहे खात्यात पैसे. कशाचे पैसे आहेत हे, कोणत्या योजनेचे पैसे आहेत, तर शासनाकडून 500 कोटी रुपये उपलब्ध. पहा, खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. घरकुल योजना 2025, जी घरकुल योजना 2025 सुरू झालेली आहे, त्यामध्ये पहिल्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. पहा, खात्यात प्रत्यक्ष पैसे जमा होत आहेत. घरकुल योजनेमध्ये महाराष्ट्राला यावर्षी प्रथमच पहिल्यांदा 20 लाख घरकुलं मिळालेले आहेत. 20 लाख घरकुल मंजूर झालेले आहेत आणि विशेष म्हणजे या घरकुलांचा लाभ जो आहे तो आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे. शासनाने माहिती जारी केलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना घरकुल योजनेचा घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या घराचा प्रश्न आता नक्कीच सुटणार आहे. पहा, ज्यांचं घरकुलाचं बांधकाम अनुदानाअभावी रखडलं होतं त्या बांधकामाला आता सुरुवात होत आहे, कारण खात्यामध्ये पैसे पडत आहेत. केंद्र शासनाच्या घरकुल योजनेतील अनुदानाअभावी गेल्या वर्षभरापासून रखडलेल्या घरकुलांना शासनाने नुकतेच अनुदान उपलब्ध करून दिलेले असून या ठिकाणी पहा, जिल्ह्यानुसार या निधीचं वितरण करण्यात येत आहे. घरांचा प्रश्न मार्गी लागणार आहे. अनुदान उपलब्ध झाल्याने इतर मागासवर्गीय लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केलेले आहे, परंतु आता प्रशासनाने त्यांचा बँक खात्यात पैसे टाकण्याची कार्यवाही तातडीने सुरू केलेली आहे. पहा, नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. घरकुल योजनेसंदर्भातली सगळ्यात मोठी अपडेट तुम्ही पाहत आहात. घरकुल योजनेसाठी तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी देखील खुशखबर आहे, कारण आता खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. सरकारच्या माध्यमातून जे बांधकाम आता तुम्हाला रखडलेलं होतं, करता येत नव्हतं, ते अनुदान पडल्या पडल्या तुम्हाला सुरुवात करता येणार आहे. घरकुल योजना 2025मध्ये आणखीनही तुम्ही अर्ज करू शकता का? अर्जाची शेवटची तारीख काय आहे? अर्ज करण्यासाठी तुम्हाला कागदपत्र कोणती लागणार आहेत? अर्ज कुठे करायचा आहे? या संदर्भात मी चॅनलवर आपला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. घरकुल योजना 2025 मध्ये लाभार्थी महिलांना 20 लाख घरं मिळणार आहेत. पहा, लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि महाराष्ट्राला पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात घरकुलं जे आहेत ते मिळालेले आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर या योजनेचा लाभ घ्या. तुमच्यासाठीच ही योजना आहे. खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. पहा, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती. 8वा हप्ता वितरण, 8वा हप्ता वितरित करण्यास सुरुवात. पहा, कालच मुख्यमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता, हा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि हा 17 तारखेपर्यंत महिलांच्या अकाउंटला जमा करण्याची प्रक्रिया होणार आहे. आज 16 तारीख आहे, म्हणजेच आज आणि उद्या हा हप्ता वाटप होणार आहे. आजच्या तारखेला लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत तुमच्या अकाउंटला जमा होतील. या ठिकाणी पहा, ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही रुपया आलेला नव्हता आणि ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला होता त्या महिलांना 12,000 रुपये जमा होतील. 12,000 कशाचे, तर जुलैपासूनचे हे पैसे असणार आहेत. जुलै महिन्यापासून ते पार आता इथं फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला थेट फेब्रुवारीपर्यंत पैसे मिळणार आहेत. एकूण 8 हप्ते आणि 12,000 तुमच्या अकाउंटला जमा होतील. आहे की नाही खुशखबर? लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिली स्वतः माहिती. लाडक्या बहिणींना 17 तारखेपर्यंत हप्ता होणार वितरित. आणि ज्या महिलांना पैसे आलेच नाही, ज्यांचा फॉर्म मंजूर आहे, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, जुलैमध्ये भरला होता किंवा त्यानंतर भरलेला होता, त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये वारंवार सांगते की तुम्हाला पैसे आले नसतील तर काय करा, तक्रार फॉर्म भरून द्या. तक्रार फॉर्म कुठं भरायचा आहे? पोर्टलवरती भरायचा आहे. लाडकी बहीण योजनेचा जसा तुम्ही फॉर्म भरला त्याच पद्धतीने तुम्हाला तक्रार फॉर्म देखील भरता येणार आहे. त्यामध्ये तुमची तक्रार तुम्हाला सांगता येणार आहे की तुमचा फॉर्म मंजूर आहे, आधार लिंक आहे, सर्व ओके आहे, पण पैसे आले नाहीत. तक्रार केल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला पैसे मिळून जातील. फक्त जुलै ऑगस्टमध्येच महिलांना फॉर्म भरलेल्या महिलांनाच तक्रार करता येणार आहे का? तर नाही, सर्वच महिलांना तक्रार करता येणार आहे. ज्यांना पैसे आले नसतील त्यांना तक्रार करता येणार आहे. एक जरी हप्ता आला नसेल तरी तुम्ही तक्रार करू शकता. समजा तुम्हाला डिसेंबरपर्यंतचे पैसे आले आहेत आणि फक्त जानेवारीचाच हप्ता आला नाही तरी देखील तुम्ही तक्रार करू शकता, तुम्हाला पैसे मिळून जातील. त्याचबरोबर पहा, आणखीन एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे लाडकी बहीणमधून पुन्हा महिला वगळणार. आधार बँक पासबुक जमा करण्याची प्रक्रिया सुरू. योजनेचा लाभ स्वतःहून महिला सोडत आहेत. छाननीबाबत सूचना नाही, डायरेक्ट छाननी होत आहे आणि लाडकी बहीण योजनेतून महिलांना वगळण्यात येत आहे. पहा, 5 लाख महिला यापूर्वी वगळण्यात आलेल्या आहेत. 5 लाख महिलांमध्ये कोणत्या महिलांचा समावेश आहे? तर ज्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होत्या, त्याचबरोबर नमो शेतकरी, PM किसान या योजनेचा लाभ घेणाऱ्या 4 चाकी असणाऱ्या महिलांना आणखीनही वगळण्यात आलेले नाही, त्यांची पडताळणी सुरू आहे. आता सध्या नोकरी करत असलेल्या महिलांना वगळण्यात आलेलं आहे. संजय गांधी योजनेचा लाभ घेत असलेल्या, इतर योजनांचा लाभ घेत असणाऱ्या महिलांना वगळण्यात आलेलं आहे. आता प्रत्येक महिलांना महिन्याला जे आहे ती महिलांना वगळण्याची प्रक्रिया सुरू राहणार आहे. अर्जाची छाननी सुरू आहे, आणखीन बंद झालेली नाही. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता मुख्यमंत्र्यांनी सांगितलेला आहे 17 तारखेपर्यंत वाटप करण्यात येणार आहे. आता 17 तारीख तर उद्याच आहे. आज आणि उद्या या नियमानुसार पैसे जमा व्हायला पाहिजेत. पाहू आता पैसे प्रत्यक्ष कधी जमा होतात. जसे पैसे अकाउंटला पडतील तसं तुम्हाला चॅनलवर कळवण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे काय तर व्हिडिओच्या खालती तुम्हाला सबस्क्राईब नावाचं काळ्या अक्षरामध्ये नाव दिसत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे चॅनल. ऑल बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून व्हिडिओ टाकल्या टाकल्या तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.